जय गजानन माऊली. अ, आज अ, गणेश चतुर्थी आणि गणेशाचं आगमनाचं प्रत्येक खेड्यामध्ये अ, स्वागत होत आहे आणि खंडाळा शिंदे ग्रामपंचायतचा एक अ, चांगला उपक्रम या निमित्ताने अ, त्यांनी हाती घेतलेला आहे. गणरायाच्या आगमनासोबत अ, लोकांच्या आरोग्याची काळजीसुद्धा ते घेत आहेत आणि त्यांनी अ, या आरोग्याच्या काळजीनुसार एक आरोग्य शिबीरसुद्धा इथं ठेवलेलं आहे आणि त्या आरोग्य शिबिराला दोन अ, मान्यवरसुद्धा उपस्थित आहेत. आमच्या तालुक्याचे आरोग्याची काळजी घेणारे आदरणीय बोरसे सर आणि डॉक्टर हुले साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले आहेत आणि अ, एक संदेश जो आरोग्याचा आहे तो खंडाळा शिंदे ग्रामपंचायतचे सरपंच देताना आपल्याला इथं दिसत आहेत. आणि असेच उपक्रम जर अ, सार्वजनिक गणेश मंडळांनी घेतले तर नक्कीच आपला भारत अ, सुदृढ भारत हा नक्की झाल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि खंडाळा शिंदे ग्रामपंचायतचं खरंच मनापासून कौतुक करावंसं वाटते की त्यांनी गणेशासोबत आपल्या आरोग्याच्या काळजीसाठी हे अनोखं एक शिबिर ठेवलेलं आहे. अ, मी संदीप मिटकरी एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.